बाहेर गेला तुला शोधायला. मला वाटतं आता भरपूर दारू पिऊन येणार.
तू खोटं बोलतोस. विश्वजीत असं काहीच करणार नाही. आणि तू काय करतोस?
हळू, अगं हळू बोलायचं. अगं ज्या दिवसापासून मी तुला बघितलंय ना, त्या दिवसापासून तू माझ्या नजरेत भरलेली आहेस. आणि तो दिवस आज चालून आलेला आहे. विश्वजीत बाहेर गेलेलाच आहे. आतमध्ये चल, अगं चल, कारण बाहेर तशी फिल्डिंग लावून ठेवलेली आहे.
हे बघ, हे बघ, तू इथून चालतो. इथून आतमध्ये.
अगं इथे कोणी येणार नाही, बाहेर बिल्डिंग लावून ठेवलेली आहे म्हणून सांगितलं ना. चल, चल आतमध्ये चल. नालायका, या वीराच्या अंगावर टाकतो का रे? बघून नाही तुम्हा दोघांना बघून.
कोण? कोण आपण? कोण? हं? राहुल, राहुल, तू इथे? राहुल, तू जर आज इथे आला नसता तर त्याने माझ्या आबरूचे लचके लचके तोडले असते रे.
तू शांत हो. शांत हो, शांत हो. कोण होता ग तो?
यांच्याच मित्रांपैकी होता.
हो, हो, शांत हो, तो आता गेला.
राहुल, राहुल, ही स्वतःची काय अवस्था करून घेतलीस हं?
गेला, गेला. हं? मला काय झालं ग? मला काय झालं? मी अगदी पूर्वीसारखाच ठणठणीत आहे. मला काय झालं? खर तर तूच खूप बदललीस, होय ना? हे कपाळावर भलं मोठं कुंकू, गळ्यात मंगळसूत्र, आणि तू आता पूर्वीपेक्षा थोडी बारीक झालीस, होय ना प्रिया? हा?
राहुल, राहुल, तुला खूप लागलं का रे?
हा? नको नको ग, मला स्पर्श करू नको, कारण मला स्पर्श करण्याचा अधिकार तर तू केव्हाच गमावलंस, केव्हाच.
मला रखरखत्या दहाकलेल्या मार्गावर सोडून तू इथे शीतल चांदण्याचा सहवास उपभोगतेस, होय ना प्रिया? मी मात्र तुला नाही विसरू शकत ग, नाही विसरू शकत. एकदा तरी तुझा चेहरा डोळाभर भरून बघावा म्हणून मला नेहमी असंच वाटतं. हो, नेहमी. म्हणून तुझ्या घराजवळच्या रस्त्यावरून रोज ये जा करतो मी, रोज, की तू मला एक तरी दिवस दिसशील म्हणून. पण तू एकही दिवस दिसायची नाहीस, म्हणून मी कासावीस व्हायचो आणि निघून जायचो. पण तू एकही दिवस दिसत नाहीस ग, एकही दिवस दिसत नाहीस, म्हणून मीच हिंमत करून आज तुझ्या दारापर्यंत आलो. आणि
मी सुद्धा तुला मुद्दामूनच दिसायची नाही, कारण मनातल्या भावना दाबून माझं लग्न झालंय. आज मी दुसऱ्याची झाली आहे. आणि माहितीये राहुल, आज की नाही वटपौर्णिमा होती.
हो?
हा.
हो, वटपौर्णिमा.
हा.
मग तू पुढल्या जन्मी कोण नवरा हवाय म्हणून वटवृक्षाजवळ प्रार्थना केलीस ग? हा? अर्थातच तू माझी निवड केली असेल, होय ना? हा? हा. होय.
ते मी सांगू शकत नाही, पण विश्वजीतच्या दीर्घायुष्यासाठी देवाजवळ प्रार्थना केली मी. एकदा का स्त्रीचं लग्न झालं की नवराच तिचा परमेश्वर असतो, तिचं सर्वस्व असतं, मरेपर्यंत त्याचीच पूजा करायची असते. या काळ्या धाग्यामध्ये आणि या कपाळावरील कुंकूमध्ये बांधल्या गेल्या असतात स्त्रीच्या मर्यादा, तिच्या भावभावना. राहुल, राहुल, तू माझ्यासाठी एक करशील?
बोल ना, तू म्हणशील ते. का?
आजच्या नंतर तू माझ्या घरी किंवा त्या समोरच्या रस्त्यावर तू कधी येऊ नकोस, हं?
नाही, नाही येणार, कधीच नाही येणार. तू सांगितलं ना? हा? नाही येणार. आज मी तुला असं वचन देतो आहे की तुझ्या घरचा उंबरठा तर दूर, पण त्या रस्त्यावर देखील मी कधीच भटकणार नाही, कधीच येणार नाही. कारण मला कळतात ग तुझ्या भावना, कळतात मला. पण माझ्या वेदना कोण समजून घेणार ग? कोण? बेसावध क्षणी.